असलेले विराजमान आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझे सर्व सहकारी शिक्षक मित्र मैत्रिणींना, आज आपण महाराष्ट्र दिनाचा कार्यक्रम उत्साहाने साजरा करण्यासाठी येथे सर्वजण उपस्थित आहोत. आज सर्वांना आपला हा, आपण जसे सार्वजनिक बोललं तरी आपण प्रत्येक सण किती उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतो. आणि 1 मे हा म्हणजे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मातीत जन्मलेल्या प्रत्येकाला हा अभिमानाचा दिवस आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महाराष्ट्रातील अनेक क्रांतिकारक लोकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले आणि त्यांच्या प्राणांच्या बलिदानाने आज आपण महाराष्ट्रामध्ये मोकळा श्वास घेत आहोत. त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, स्वतःचा स्वार्थ न बाळगता केवळ आपला मराठी माणूस, मग तो परप्रांतीय असो. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा, किती जाती धर्माचे लोक किती एकत्राने आणि गुणागोविंदाने राहतात. प्रत्येक सण आपण किती आनंदाने साजरे करतो आणि हेच आपल्या महाराष्ट्राचे खरे वैशिष्ट्य आहे. कुठेही स्वार्थ न बघता आपण सुद्धा आपल्या महाराष्ट्राचं नाव पुढे नेऊया आणि आपले जे क्रांतिकारक, ज्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान देऊन आपल्या महाराष्ट्राची जी भूमीला आपल्या भारतामध्ये नाव, महाराष्ट्राचं नाव जसं वर आणून दिले, तसं आपण सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. आजचा दिवस केवळ महाराष्ट्र दिन म्हणून नाही, तर कामगार दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो आणि आपण सर्वजण सुद्धा कामगारच आहोत आणि कुठेतरी आपल्यासाठी सुद्धा हा अभिमानाचा दिवस आहे की आपण कामगार दिवस साजरा करतो. भारताचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि आज स्वराज्याची स्थापनेमुळे आज आपण महाराष्ट्रामध्ये किती स्वतंत्रपणे राहतोय. आपण महाराष्ट्रात किती, आपल्या महाराष्ट्रात किती प्रेक्षणीय स्थळं आहेत, पर्यटन स्थळ आहेत, किती विविध लेण्या आहेत, स्तूप आहेत. पूर्वीचे कलाकार जे महाराष्ट्रातून त्यांनी आपली जी जागा, म्हणजे अजून आपण ते अजरामर झाले, पण आपण त्यांना विसरलेलो नाही. आणि आपण सुद्धा हेच प्रयत्न केले पाहिजे की आपण जे शिक्षणाचे कार्य करतो, आपल्या हातून जे आपण मुलांना शिकवतो, तर आपण सुद्धा एक भावी पिढी निर्माण करूया आणि महाराष्ट्रात त्यांचं नाव सुद्धा रोशन करायला त्यांना सुद्धा आपण प्रयत्न करूया. आपल्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी थोर कलावंत, नेते, साहित्यिक, समाजसुधारक, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्राचं जेवढा योगदान आहे, तेवढा कुठल्याच देशाने एवढं योगदान जसं केलं, तेवढं महाराष्ट्राने केलं आहे. आणि आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे की आपण महाराष्ट्राच्या मातीत जन्मलो आहे आणि आपल्या सगळ्यांना त्याचा गर्व झाला पाहिजे. खरंच आपण महाराष्ट्रीयन आहोत याचा मला सुद्धा खूप अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.